पूर्ण श्री शिवमहापुराण उमासंहिता अध्याय चव्वेचाळीसावा. महर्षी व्यासांचा जन्म. शौनक म्हणाले, सूतजी, आता आम्हाला व्यासांच्या उत्पत्तीची कथा सांगा. आम्ही ती एकाग्रतेने श्रवण करू. सूत म्हणाले, मुने, एकदा पराशर ऋषी तीर्थयात्रेला जात असताना यमुना नदीच्या तीरावर आले. त्यावेळी नावाडी भोजन करत होता. पराशर म्हणाले, मला तुझ्या नावेतून लवकर पलीकडे घेऊन चल. तेव्हा नावाडी आपल्या कन्या मत्स्यगंधेला म्हणाला, हे महातपस्वी पराशर ऋषी आहेत. ते धर्मज्ञान संपन्न आहेत. तू त्यांना नावेतून पलीकडे घेऊन जा. मत्स्यगंधेने नाव पाण्यात सोडली आणि तप तेजस्वी पराशरांना घेऊन ती पैल तीराकडे निघाली. त्यावेळी मत्स्यगंधेचे सौंदर्य आणि नाव बलवताना तिच्या अंगाची होणारी मनमोहक हालचाल पाहून पराशर ऋषी मोहित झाले. पराशरांनी तिचा हात धरला. त्यावेळी मत्स्यगंधा म्हणाली, हे तुम्ही काय करत आहात? हे निंदनीय कर्म आहे. तुमचा श्रेष्ठ वसिष्ठांच्या कुळामध्ये जन्म झालेला आहे आणि मी धीवराच्या कुळात जन्मलेले आहे. तुम्ही विद्या, प्राणी, फूल, शील, शरीर या सर्व गोष्टींनी संपन्न आहात. तरीही तुमचे मन कामाने मोहित झाले आहे. त्याचे मला आश्चर्य वाटते. ते ऐकून पराशरांनी तिचा हात सोडला. त्यानंतर नाव नदीच्या पलीकडे गेली. त्यावेळी पुन्हा पराशरांनी तिचा हात पकडला. ती थरथर कापू लागली. ती म्हणाली, माझी अंगकांती काळी आहे. माझ्या अंगाला दुर्गंधी येत आहे. आपण चिंतनशील आहात, योगामध्ये श्रेष्ठ आहात, तरी पण तसे वागणे योग्य नाही. तुमचे कृत्य कुणीही पाहू शकेल. हे ऐकून पराशरांनी योगबलाने दाट धुके तयार केले. त्यावेळी मत्स्यगंधा म्हणाली, मी गर्भवती झाले तर लोक काय म्हणतील? माझ्या पित्याला मी काय सांगू? पराशर म्हणाले, तू कोणताही वर मागून घे. मत्स्यगंधा म्हणाली, मला तुमच्यासारखा अद्भुत योगी ज्ञानवंत पुत्र व्हावा. माझे शरीर नित्य सुगंधित राहावे. माझे यौवन काम कायम टिकावे. पराशर म्हणाले, तुझे सर्व मनोरथ अवश्य पूर्ण होईल. तुझ्या पोटी महातेजस्वी पुत्र होईल. तो वेदांची संहिता तयार करणारा, पुराणांचा कर्ता होईल आणि सर्व जगात त्याची कीर्ती पसरेल. मत्स्यगंधा पराशराशी रममाण झाली. पराशराशी यमुनेत स्नान केले आणि ते तिथून निघून गेले.
पुढे तिच्या पोटी एक सुंदर तेजस्वी पुत्र जन्माला आला. यमुनेच्या द्वीपात जन्मल्यामुळे त्या बालकाचे द्वैपायन नाव पडले. त्याने वेदांचे विभाग केले म्हणून त्यांना वेदव्यास हे नाव पडले. बालव्यासांनी अनेक तीर्थयात्रा केल्या. काशीत राहून शिवजींची साधना केली. ते मध्येश्वर लिंगाची त्रिकाल पूजा करत. त्यामध्ये त्यांना शिवप्रभूचे दर्शन झाले. व्यासांनी त्यांना साष्टांग नमस्कार घातला. शिवजी म्हणाले, तुमच्या कंठामध्ये स्थित होऊन मी इतिहास आणि पुराणे निर्माण करेन. ब्रह्माचे वर्णन ज्यात आहे ते ब्रह्मपुराण, विष्णूंचे महात्म्य ते विष्णुपुराण, शिवजींचे चरित्र ते शिवपुराण, देवीचे चरित्र ते देवीपुराण, जे नारदांना सांगण्यात आले ते नारद पुराण, अशी अठरा पुराणे व्यासांच्या कंठातून प्रकट झाली आणि तसेच महाभारताची रचना केली. अध्याय पंचेचाळीसावा. महाकालीची निर्मिती. ऋषी म्हणाले, सूतजी, आम्हाला जगदंबेचे चरित्र सांगा. ती त्रैलोक्याला उत्पन्न करणारी पराशक्ती आहे. तिचे अन्य अवतारही सांगा. सूतजी म्हणाले, स्वारोचिष मन्वंतरात विरथ नावाचा राजा होता. त्याचा पुत्र सुरथ. तो सत्यवादी आणि पराक्रमी होता. तो देवीची महान उपासना करत होता. अन्य नऊ राजांनी एकत्र येऊन त्याचा पराजय केला. मंत्र्यांनी राज्यातील सर्व संपत्ती लुटून नेली. तेव्हा तो राजा घोर अरण्यात निघून गेला. सुरथ एका आश्रमाजवळ आला. आश्रमातून वेदाचा मंगलध्वनी ऐकू येत होता. अन्य मुनींनी त्याचे स्वागत केले. त्याच्या राहण्याची आणि भोजनाची सोय केली. राजा मनात विचार करत होता, माझे सर्व राज्य का गेले? मंत्र्यांनी देखील माझा विश्वासघात का केला? माझे दैव असे का फिरले? माझ्यावर अशी वेळ का आली? राजा चिंता करत असताना समोरून एक वैश्य येत होता. वैश्याने विचारले, राजा, तू एवढा दुःखी कष्टी का दिसतोयस? त्यावेळी राजाने घडलेली हकीकत सांगितली. ते ऐकून वैश्याला अतिशय दुःख झाले. तो राजाला म्हणाला, मी एका श्रीमंत कुळात जन्माला आलो आहे. माझ्याकडे अमाप संपत्ती आहे. माझा प्रपंच सुखाने सुरू होता. परंतु एके दिवशी पत्नीचा लोभ अतिशय वाढला. तिने आपल्या पुत्राशी संगनमत केले. माझे सर्व धन लुबाडून घेतले. मला घराच्या बाहेर काढले. मी अतिशय दुःखी कष्टी होऊन वनात आलो. माझे सर्व आप्तमित्र सुखात आहेत, मी नाही याची मला काळजी आहे. वैश्याचे हे विचार ऐकून राजा म्हणाला, हे वैश्या, ज्या दुराचारी आणि धनलोभी स्त्रीपुत्राने तुला लुबाडले, तुझ्याच घरातून तुला बाहेर काढले, तरी देखील तुझ्या मनात त्यांच्याबद्दल अजून आसक्ती का बरं आहे? राजा वैश्याला घेऊन एका मुनीजवळ गेला. मुनींना नम्रभावे नमस्कार केला. ते दोघे मुनींच्या जवळ बसले. राजा म्हणाला, हे मुनिवर्य, माझे संपूर्ण राज्य गेल्यामुळे आणि मंत्र्यांनी माझे सर्व धन लुटून नेल्यामुळे मी वनात आलो आहे. तरी अजूनही माझ्या मनात राज्याची चिंता आहे. माझ्याबरोबर आलेल्या या समाधी नावाच्या वैश्याला पत्नी आणि मुलांनी सर्वस्व हिरावून घेऊन बाहेर काढले. तरी देखील त्याच्या मनात मोह आणि आसक्ती आहे. आम्ही दोघे हा अज्ञानपणा का करत आहे हे काही कळत नाही, तरी आमचा संशय आपणच दूर करावा. ऋषी म्हणाले, हे राजा, हा सर्व महामायेचा प्रताप आहे. संपूर्ण विश्वाला धारण करणारी ही शक्तिरूप देवी सर्वांच्या मनाला आकर्षित करून त्यांना मोहात पाडते. तिच्या मायेने मोहित झालेले ब्रह्मादिदेव सुद्धा परमतत्वाला जाणू शकत नाहीत. ती सात्विक, राजस, तामस गुणांच्या आश्रयाने आपले कार्य करते. ती वरदायिनी जगदंबा जिच्यावर प्रसन्न होते तोच मोहपाशातून मुक्त होतो. राजा म्हणाला, ही महामाया कोण आहे? मुनी म्हणाले, ब्राह्मणांना ब्रह्मांना ज्यावेळी संकट आले त्यावेळी त्यांनी प्रार्थना केली. त्यावेळी फाल्गुन द्वादशीला ती त्रैलोक्य मोहिनी महामाया प्रकट झाली. तीच महाकाली होय. तिने ब्रह्माजींना वरदान देऊन मधु आणि कैकट महान राक्षसांना मारण्याचा वर दिला. त्याप्रमाणे श्रीहरींनी त्यांना राक्षसांचा वध केला. अशा प्रकारे महामाया निर्माण झाली. ती निर्गुण असून भक्तांसाठी सगुण रूप तिने धारण केले. अध्याय सेहेचाळीसावा. महालक्ष्मीचा अवतार आणि महिषासुराचा वध. मेधा ऋषी सुरथांना म्हणाले, हे राजा, दैत्यवंशातील प्रमुख रंभासुराचा पुत्र महिषासूर त्याने देवाबरोबर युद्ध करून पराजित केले. तो स्वतः इंद्राच्या सिंहासनावर बसला. त्यामुळे ब्रह्माजी शिव आणि विष्णूकडे आले आणि सर्व हकीकत सांगितली. देवाचे गाऱ्हाणे ऐकून शिवजी आणि विष्णूंच्या मुखातून महान तेज प्रकट झाले. ते तेज सर्वत्र एकवटले. त्या सर्व तेजाच्या राशीतून महालक्ष्मी प्रकटली. तिला पाहून देवांना अतिशय आनंद झाला. देवांनी तिला आभूषणे आणि शस्त्रे दिली. त्यामुळे ती महालक्ष्मी अधिकच शक्तिशाली दिसू लागली. त्या महालक्ष्मीने मोठ्याने गर्जना केली. ती गर्जना ऐकून सर्वजण भयभीत झाले. एवढी प्रचंड गर्जना ऐकून महिषासूर संतप्त झाला. त्याने असुरांची प्रचंड सेना एकत्र केली आणि तो भयंकर गर्जना जेथून आली तिकडे निघाला. आवाजाच्या रोखाने पुढे जाऊन पाहिले तर तेजस्वी देवी अनेक आयुधे घेऊन उभी होती. महिषासुराकडे प्रचंड शक्तिशाली दैत्य होते. त्या सर्व दैत्यांना महालक्ष्मीने मारून टाकले. त्यावेळी महिषासूर हा अतिशय संतापला. त्याने मायेच्या प्रभावाने महिषाचे रूप धारण केले. त्याने अनेकांना मारायला सुरुवात केली. आता महिषासूर महालक्ष्मीच्या सिंहाला मारण्यासाठी पुढे आला.
त्यावेळी महा महिषासुराला मारण्याचे महालक्ष्मीने निश्चित केले. महालक्ष्मीने उडी मारून महिषावर आरूढ झाली. त्याला आपल्या पायाखाली दडवून ठेवले. त्याच्या कंठावर त्रिशूळाने आघात केले. त्यावेळी महिषासुराने मूळ रूप धारण केले. त्यावेळी क्षणाचाही विलंब न लावता महालक्ष्मीने त्रिशूळाच्या आघाताने महिषासुराचे डोके धडावेगळे केले. महिषासुराचा वध झाल्यामुळेच दैत्याचे सैन्य रणांगणातून पळून गेले. महिषासूर मारला गेल्यामुळे पृथ्वीवर सर्वांना आनंद झाला. देवदेवता देखील आनंदित झाल्या. त्यांनी मोठा उत्सव साजरा केला. महिषासुराला मारल्यामुळे महिषासूर मर्दिनी असे नाव पडले. महिषासूर अहंकारी होता आणि वाईट वागणारा होता. त्याचे फळ त्याला मिळाले. अध्याय अठ्ठेचाळीसावा. उमादेवीचे प्रकटीकरण. ऋषी म्हणाले, सूतजी, जिच्यातून सरस्वती प्रकट झाली त्या भुवनेश्वरी उमादेवीच्या अवताराविषयी माहिती सांगा. सूत म्हणाले, एकदा देव आणि दैत्यांचे महायुद्ध झाले. महामायेमुळे देवांचा विजय झाला. देव म्हणाले, हे युद्ध आमच्यामुळे आम्ही जिंकले गेले. आम्ही बलशाली आहोत म्हणून दैत्यांचा वध करू शकलो. सर्व देव आपल्या मोठेपणा सांगत असताना तेथे एक महातेज प्रकट झाले. इंद्राने देवांना त्या तेजाची परीक्षा करायला सांगितले. त्यावेळी तेजाने देवांना विचारले, तू कोण आहेस? त्यावेळी एकाने अभिमानाने उत्तर दिले, मी वायुदेव आहे, सर्व जगाचा प्राणाधार आहे. त्यावेळी ते दिव्य तेज म्हणाले, येथे एक गवताची काडी पडली आहे, ती तू हलवून दाखव. वायुदेवाने खूप प्रयत्न केला तरी पण ती काडी जागची हलली नाही. त्यानंतर इंद्राने अनेक देवांना पाठवले, पण कोणीही त्या महातेजाला जाणू शकले नाही. नंतर स्वतः इंद्र गेला. त्यावेळी ते दिव्य तेज तात्काळ अदृश्य झाले. इंद्राने त्या दिव्य तेजाला प्रार्थना केली. त्यावेळी चैत्र शुद्ध नवमीला माध्यान्हकाळी देवी प्रकट झाली. ती म्हणाली, मी परब्रह्म आहे, निराकार असून साकार आहे. विश्वातील सर्व घडामोडी माझ्या इच्छेने होतात. मी निज लीलेने सर्व कार्य करते. माझे स्वरूप जाणण्यासाठी अहंकार त्यागा आणि माझी आराधना करा. अध्याय एकोणपन्नासावा. शताक्षी अवताराची कथा. ऋषी म्हणाले, सूतजी, तुम्ही सर्वज्ञ आहात. आम्हाला भगवती देवीचे दुर्गेचे चरित्र श्रवण करण्याची इच्छा झाली आहे, तरी कृपया सांगा.
सूत म्हणाले, सुरू असुरांचा पुत्र दुर्गम याची कठोर साधना केली. त्यामुळे ब्रह्माजी प्रसन्न झाले आणि त्यांनी त्याला चार वेद महान सामर्थ्य दिले. त्या वरदानाने दुर्गम अतिशय उन्मत्त झाला आणि लोकांना त्रास देऊ लागला. अशा परिस्थितीत सर्व देव भगवती योग मायेला शरण गेले आणि तिला नम्र प्रार्थना केली, हे महामाये, आपल्या प्रजेचे रक्षण कर, तू अवतार घेऊन लोकांना सुखी कर. त्यावेळी देवांची करुण वचने ऐकून पार्वतीने आपल्या अनंत नेत्रातून स्वरूपांचे दर्शन घडवले. त्यावेळी प्रजेचे वैभव वाढले. समाजातील सर्व व्यवहार सुरळीत सुरू झाला. देवांनी पुन्हा हात जोडून प्रार्थना केली, हे माते, दुर्गमासुराने हरण केलेले वेद आम्हाला परत मिळवून दे. दुर्गमासुराने पृथ्वीवर सर्वांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्यावेळी देवांच्या लक्षात आले, शिवादेवीने दिव्य चक्र धारण करून दैत्याशी भीषण युद्ध सुरू केले. दुर्गमासुराची प्रचंड सेना होती, तरी पण देवीने त्याचा वध केला. देव म्हणाले, तू दुर्गमासुराचा नाश केलास म्हणून लोक तुला दुर्गा म्हणतील. त्यावेळी दुर्गा म्हणाली, मी अनेक दैत्यांचा नाश करीन, लोक मला भ्रामरी, हिमादेवी असे संबोधतील, मी त्या सर्वांचे कल्याण करेन. अध्याय पन्नासावा. उमा महेश प्रसन्नतेसाठी क्रियायोग. ऋषी म्हणाले, सूतजी, सनतकुमारांना महर्षी व्यासांना जगदंबा उमेचा म्हणजे पार्वतीचा जो श्रेष्ठ क्रियायोग सांगितला तो श्रवण करण्याची आमची इच्छा आहे. सनतकुमार म्हणाले, व्यासजी, श्रीदेवीच्या उपासनेचे तीन मार्ग आहेत, ज्ञानयोग, क्रियायोग आणि भक्तियोग. कर्माने भक्ती उत्पन्न होते, भक्तीने ज्ञान होते आणि ज्ञानाने मुक्ती प्राप्त होते. योग मोक्षाचे प्रधान कारण आहे. योग प्राप्त होण्यासाठी साधन म्हणजे क्रियायोग. प्रकृती ही माया आहे. सनातन ब्रह्म हे मायेचे स्वामी आहे. त्या दोघांचे स्वरूप अभिन्न आहे. संपूर्ण विश्व हे माया आणि ब्रह्म यांच्या संयोगाने निर्माण होते, हे जाणणे आवश्यक आहे. मातेसाठी जो मंदिर बांधतो, मागील आणि पुढील पिढीचा उद्धार करतो, सर्व देवतेमध्ये अंबा ही श्रेष्ठ आहे. जो तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी अथवा अन्य ठिकाणी मंदिर बांधतो तो मुक्त होतो. जो त्रिदेवमयी जगन्माता देवीची स्थापना करतो त्याला श्रीमातेच्या कृपेने दुर्लभ वस्तू प्राप्त होतात. त्याचे सर्व पाप नाहीसे होते. पुत्र पौत्रिकांच्या रूपाने त्याचा वंशवेल वाढत जातो. जो मनुष्य आपले कर्तव्य कर्म करताना उमेचा जप करतो तो शिवादेवीचा गण असतो. जो नित्यनेमाने पंचोपचारे देवीची पूजा करतो, अंबिकेला प्रसन्न करून घेतो, दे देवी भक्ताला सर्व प्रकारचे वैभव लाभो अशा प्रकारचा वर देते.
देवीच्या पूजनानंतर भक्तांनी नेहमी क्षमा याचना करावी. भगवती उमा सिंहासनावर आरूढ झालेली आहे. तिने एका हातात वरमुद्रा आणि अन्य हातात अभयमुद्रा धारण केलेली आहे. ती भक्तांना अभिष्ट फळ देणारी आहे असे तिचे ध्यान करावे. तिला प्रसाद अर्पण करून नंतर आपण प्रसाद घ्यावा. जो देवी प्रसन्नतेसाठी चैत्र शुद्ध तृतीयेला व्रत करतो तो मुक्त होतो. जो वैशाखातील अक्षय तृतीयेला जगदंबेचे व्रत करतो, पांढरी फुले अर्पण करतो, शिवासह उमेची पूजा करतो, त्याला धर्म, अर्थ, काम, मोक्ष फळ प्राप्त होते. जो ज्येष्ठ शुक्ल तृतीयेला महेश्वरीचे व्रत करतो त्याला सर्व गोष्टी साध्य होतात. श्रावण भाद्रपदातील शुक्ल तृतीयेला अंबिका व्रत करतो, तिचे मनोभावे पूजन करतो, ती उमालोकी जातो. जो कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन मासातील शुक्ल तृतीयेला व्रत धारण करतो, उमा महेश्वराची मनोभावे पूजा करतो, त्याच्यातील देवत्व प्रकट होते. जो अशा प्रकारे पूजा करतो, श्रवण करतो, तो परमगतीला जातो. यासाठी उमा संहितेचे नेहमी वाचन करावे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.